नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. GMC शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे जी काही भरती आलेली आहे त्याच्या आता फॉर्म भरायची डेट वाढलेली आहे. 30 जानेवारी आता लास्ट डेट राहणार आहे. 30 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. बघू शकता शुद्धीपत्र निघालेलं आहे. एकूण जागा 680 आहे. 10वी पात्रता आहे. 10वी जर तुम्ही पास असाल तर फॉर्म भरू शकता, फक्त 10वी पास. आणि यामध्ये तुम्ही इथे बघू शकता ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 30/1/2024 म्हणजेच 30 जानेवारीपर्यंत तुम्हाला आता अप्लाय करता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल ते आता अप्लाय करू शकतात. ठीक आहे, 10वी पास, जे तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. पेपरसुद्धा खूप सोपा होणार आहे. पेपर कसा होणार आहे, काय होणार आहे, सिलेबस काय राहणार आहे, प्रॅक्टिस क्वेश्चन काय राहणार आहे, त्याचे पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिले जात आहे. चॅनलवर तुम्ही बघा पूर्णच व्हिडिओ. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर सर्व लिंक, IMP notes वगैरे उपलब्ध करून दिले जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर GMCचा जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर डेट जी आहे ती वाढलेली आहे. 30 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. हे शुद्धीपत्र आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर फॉर्म नसेल भरला तर ऑनलाईन फॉर्म भरून घ्या आणि खूप छान छान अपॉर्च्युनिटी ते मिळालेली आहे. 10वी पास, फक्त 10वी पास विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, सरकारी नोकरीचा एक चांगला चान्स इथे मिळालेला आहे मित्रांनो. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.